दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी धैर्यशील मानेंना हिंदुत्व आणि मोदींकडे पाहून मतदान केलं होतं. त्यामुळे मोदींसोबत जाणं ही कसली गद्दारी? पदाच्या हव्यासापोटी विरोधी विचारांसोबत जाणाऱ्यांनी मतदारांशी खरी गद्दारी केली, असा आरोप महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी केला. भाजपच्या वतीनं कोतोली फाट्यावर झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. हातकणंगले मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कोतोली फाटा इथं panhala तालुका भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. लोकसभेची निवडणूक गाव पातळीवरील नसून ही निवडणूक देशाचं भविष्य ठरवणारी आहे. देश भक्कम बनवण्यासाठी आणि मोदींना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या खासदारांना निवडून द्या, असं आवाहन गोकुळ संचालिका शौमिका mahadik यांनी केलं. सोलरच्या माध्यमातून घरोघरी मोफत वीज देण्याचं आश्वासन पंतप्रधान मोदींनी दिलंय. विकसित भारत बनवण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची गरज आहे. त्यासाठी महायुतीच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मानेंना निवडून द्यावं, असं आवाहन माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केलं. धैर्यशील मानेंना मतदान म्हणजे मोदींना मतदान असल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. panhala शाहूवाडी तालुक्यातील युवकांच्या हाताला रोजगार निर्माण करण्यासाठी एम I D सीला मंजुरी आणल्याचं खासदार माने यांनी सांगितलं. शाहूवाडीतील विकास कामांच्या गप्पा मारणाऱ्या उमेदवाराच्या गावातील पाणी योजनेला आम्ही मंजुरी मिळवून दिल्याचा टोला देखील माने यांनी हाणला. डॉक्टर के एस चौगुले, रामराजे निंबाळकर, प्रकाश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी विश्वास जाधव, कल्पनाताई चौगुले, अरुण इंगवले, डॉक्टर अजय चौगुले, अमरसिंह भोसले, सुरेश बेनाडे, दादासाहेब तावडे, प्रकाश देशमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते.